हे अ पोलीस त्या बोलू द्या. एक मिनिट, अरे बोलू द्या ना. तुम्ही माझा ऐका.
काय बोलले ते मला दोन मिनिटं बोलू द्या. दादा मला बोलू द्या.
एक मिनिट, तुम्ही माझा आता ऐका. एक मिनिट, त्या
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुण्यातील गणेश कला या सभागृहात कार्यक्रम सुरू असताना मोठा गोंधळ झाला. काही कार्यकर्ते पुढे आले, त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. कर्जमाफीसाठी आंदोलन करत असलेल्या प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. माजी मंत्री बच्चू कडूंच्या काही कार्यकर्त्यांनी अजित पवारांचा कार्यक्रम बंद पाडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अजित पवारांसमोरच गोंधळ घालायला सुरुवात केली. हे सगळे कार्यकर्ते प्रहार संघटनेचे असल्याची माहिती आता समोर आली आहे. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू गेल्या काही दिवसापासून आंदोलन करत आहे. त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या कार्यक्रमात घोषणाबाजी करत गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणानंतर कार्यक्रमस्थळी असलेल्या पोलिसांनी घोषणाबाजी करणाऱ्यांना ताब्यात घेतलं. यावेळी कार्यकर्त्यांनी बच्चू कडूंना न्याय द्या अशा शब्दात जोरदार घोषणाबाजी सुरू केली.
हे अ पोलीस त्या बोलू द्या. एक मिनिट, अरे बोलू द्या ना. थांबा थांबा जरा, तुम्ही तुम्ही माझा ऐका. काल त्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी, एक मिनिट, तुम्ही आता माझा ऐका. तुम्ही माझा ऐका. एक मिनिट, तुम्ही माझा आता ऐका. एक मिनिट, त्यामध्ये काल तुम्ही थांबा. काल स्वतः अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना राज्याच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं. अ चला आता आता अहो त्याच्याचबद्दल त्याच्याचबद्दल मीटिंग झाली. अरे त्याला सांगितलं ना की त्या विषयाच्या, एक मिनिट, अशी मागणी करून चर्चा होत नसते. त्याबद्दल कमिटी केलेली आहे, कमिटी करून ती निर्णय. हे त्यांना बाजूला घेऊन जा आता, मी सांगितलंय समजून. पोलीस आता त्यांना सांगितलेलं आहे, त्यांना घेऊन जावा बाजूला. तुम्ही आता मी व्यवस्थित सांग काही मी इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे, हे बरोबर नाही तुमचं. चर्चा करायला तयार आहे, स्वतः पालकमंत्री गेलेत, असं कसं तुम्ही म्हणता ते? चला.
हे तुम- तुमचं काय काम आहे? तुम्ही मागा.